देशाच्या लोकसभा निवडणुकीचा घोडे मैदान आता उद्यावर येऊन ठेपलाय. देशात लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता जानेवारीच्या अखेरीस किंवा फेब्रुवारीच्या सुरुवातीस लागण्याची शक्यता आहे. मात्र राज्यामध्ये इंडिया आघाडीत वंचितचा समावेश होणार की नाही हा मात्र आतापर्यंत प्रश्नच आहे. मग वंचित इंडिया आघाडीत सामील होणार का? वंचितने 2019 मध्ये राष्ट्रवादीच्या उमेदवारांना कुठे कुठे फटका दिला होता हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी शुभांगी राऊत आणि आपण पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे महत्त्वाचं अपडेट. राज्याच्या राजकारणात सध्या एकच चर्चा होत आहे, ती म्हणजे वंचित इंडिया आघाडीत सामील होणार की नाही. वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकर हे सतत इंडिया आघाडीत सामील होण्यासाठी प्रस्ताव देत आहेत, परंतु mahavikas Aaghadi आणि इंडिया आघाडीकडून त्यांना योग्य तो प्रतिसाद मिळत नाहीये असा त्यांचा दावा आहे. त्यातच मागे झालेल्या संविधान दिनानिमित्त मुंबईत झालेल्या सभेसाठी प्रकाश आंबेडकरांनी Congress च्या राहुल गांधी यांना सभेसाठी आमंत्रण दिलं होतं, परंतु राहुल गांधी तेलंगणाच्या निवडणुकीत व्यस्त असल्यामुळे त्यांनी राज्याचे Congress चे अध्यक्ष नाना पटोले यांना सभेला जाण्यासाठी सांगितलं होतं. यावर्षी प्रकाश आंबेडकरांची वंचित आघाडी आणि शिवसेना ठाकरे गटाची युती झाली आहे, मात्र वंचित अद्याप महाविकास आघाडीत सामील झालेले नाही. त्यातच आता प्रकाश आंबेडकरांनी आक्रमक भूमिका घेत सांगितलं आहे की mahavikas Aaghadi आम्हाला सोबत घेण्यास तयार नसेल तर आम्ही लोकसभेच्या सर्वच्या सर्व 48 जागा लढवू. तर महाविकास आघाडीचे नेते Sharad Pawar, नाना पटोले, विजय वडेट्टीवार यांनी मात्र वंचितला सोबत घेण्यास सकारात्मकता दाखवली आहे, परंतु अद्यापपर्यंत त्यांनी ठोस अशी भूमिका घेतलेली नाहीये. यातच सर्वात जास्त चर्चा होते ती म्हणजे Sharad Pawar हे प्रकाश आंबेडकरांना सोबत घ्यायला सकारात्मक नाहीयेत. तर सुरुवातीला आपण Sharad Pawar आणि प्रकाश आंबेडकर यांच्या वादाची कारणे बघूया. मध्यंतरी एका मुलाखतीदरम्यान प्रकाश आंबेडकरांना विचारण्यात आलं होतं की Sharad Pawar आणि तुमच्यात कुठं बिनसलं आहे. याचं उत्तर देताना प्रकाश आंबेडकरांनी 1998च्या लोकसभा निवडणुकीचा संदर्भ दिला होता. प्रकाश आंबेडकरांच्या सांगण्यानुसार Congress चे तत्कालीन अध्यक्ष सीताराम केसरी आणि प्रकाश आंबेडकर यांच्यात एकत्र येण्याची चर्चा झाली होती आणि त्याच पद्धतीने केसरी यांच्याकडून जागा सोडण्याचा शब्दही दिला गेला होता असं प्रकाश आंबेडकरांनी सांगितले. व ही चर्चा प्रकाश आंबेडकर आणि केसरी यांच्यात झाली होती. मात्र शरद पवारांनी मुरली देवरा यांच्या माध्यमातून आंबेडकरांची भेट घेऊन सीताराम केसरींनी आमच्या पातळीवर निर्णय घेतले होते व या निर्णयानंतर आमच्या जागा आम्हाला न ठरवता शरद पवारांनी परस्पर निर्णय घेतला असं प्रकाश आंबेडकरांनी सांगितलंय. त्यातच दुसरा मुद्दा असा होता की शरद पवारांनी Congress ला आपल्या मतांमध्ये स्पर्धक निर्माण होऊ द्यायचं नाही, तर राज्यात मुस्लिम, दलित, आदिवासी आणि राष्ट्रवादीचा मराठा मतदार हे समीकरण बनलं आहे. परंतु प्रकाश आंबेडकरांना जर सोबत घेतलं तर हा मतदार आणखी मोठ्या प्रमाणात वंचित सोबत जाण्याची शक्यता आहे. त्यातच राष्ट्रवादीची पारंपरिक मराठा मते यांच्यात सुद्धा प्रकाश आंबेडकरांनी प्रस्थापित मराठी आणि विस्थापित गरीब मराठी असे समीकरण बनवून मराठा मतदारांमध्ये सुद्धा मोठी फूट पाडत वंचितकडे हे मते वळवले आहेत. परंतु हे सगळं असलं तरी प्रकाश आंबेडकरांना सोबत घेतल्याशिवाय mahavikas Aaghadi सत्तेत येऊ शकत नाही हे सुद्धा वंचितच्या ताकदीमुळे स्पष्ट दिसतंय. त्यासाठी आपण 2019च्या लोकसभा निवडणुकीचा विचार करूया. 2019मध्ये वंचित आणि AIMIMची युती होती. त्यावेळी लोकसभेत वंचित आघाडीला तब्बल 41 लाख मतं मिळाली होती, तर वंचित आघाडीला औरंगाबादची एक जागा निवडून आणण्यात यश आलं होतं व वंचितचे उमेदवार 39 ठिकाणी तिसऱ्या स्थानी राहिले होते. यामुळे वंचितच्या पत्रकार परिषदेमध्ये वंचितच्या प्रदेशाध्यक्ष रेखा ठाकूर यांनी समसमान जागांवरती वाटप झालं पाहिजे अशी मागणी करत वंचित आघाडीला किमान 12 जागा लोकसभेच्या मिळाल्या पाहिजेत अशी मागणी महाविकास आघाडीकडे केली आहे. कारण राज्यात Prakash Ambedkar यांच्यासोबत दलित, मुस्लिम, मराठा, आदिवासी, धनगर आणि इतर छोट्या मोठ्या जातीतील एक विशेष वोट बँक आहे. त्यामुळे Prakash Ambedkar इंडिया आघाडीतील एका जातीचे नेतृत्व न राहता सर्वसमावेशक नेतृत्व होण्याकडे अधिक भर देतील आणि समान सत्तेतला वाटा मिळवण्यासाठी प्रयत्न करतील हेच खरं. यामुळं आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की Prakash Ambedkar यांच्या समसमान जागांच्या फॉर्म्युल्यावर mahavikas Aaghadi तयार होणार का, की मग Prakash Ambedkar एकला चलोचा नारा देणार. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे खाली कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स माझ्यासोबत. धन्यवाद.